निवडणूक तोंडावर आली असताना जिजाऊ संघटनेला कल्याणमधून एक मोठा धक्का मिळालेला आहे. जिजाऊ संघटनेचे कल्याण शहर अध्यक्ष निलेश पांडे यांनी बाळ्यामामांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला आहे. पक्ष प्रवेशावेळी बोलताना निलेश पांडे यांनी बाळ्यामामा हे चांगले कार्य करत आहेत, त्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश करत असल्याचे सांगितले. यावेळी भिवंडी विधानसभेचे माजी आमदार रुपेश म्हात्रे, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
भिवंडी लोकसभेत जे कार्य हा करताय ते आणि जे सपोर्ट लोकांना देत आहे ते खूपच आनंदाचा आहे आणि त्या त्यानिमित्त मी साहेबांना सपोर्ट करतो. मी कल्याण कल्याण शहर अ, जिजाऊ संघटनाचा कल्याण शहर अध्यक्ष आहे. आता मी साहेबां साहेबांच्या या कल्याण शहरच्या अ, प- पदावर नियुक्त करण्यात येतो.